नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर रिपेअरिंगच्या नावाखाली बेकायदेशीररित्या महागड्या परदेशी दारू तस्करीचा पर्दाफाश. राज्य उत्पन्न शुल्क विभागाच्या कल्याणच्या भरारी पथकाची कारवाई. स्कॉच तस्करी गजाआड, लाखोची स्कॉच जप्त. या प्रकरणी पोलिसांनी माहिती देताना सांगितले की जी कारवाई केली आहे, जो माल पकडलेला आहे
हा पूर्णपणे परदेशातून आयात केलेल्या ब्युटीपर्स स्कॉचमल आहे. या मालामध्ये आम्ही जवळपास 69 बाटल्या जप्त केलेल्या आहेत. यामध्ये जो आरोपी पकडलेला आहे कमलेश गायरा, त्याच्याकडून आम्ही 69 बाटल्या जप्त केलेल्या आहेत. त्याचं दुकान होतं जय संचलन ट्रेडर्स उल्हासनगर 1 या ठिकाणी तो इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू, लॅपटॉपच्या वस्तू आणि त्यांच्या रिपेअरिंगचे काम करत होता. आम्हाला इन्फॉर्मलकडून खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो स्कॉच बाटल्या विक्री करतोय. आम्ही स्टाफसह जाऊन छापा टाकला असता आम्हाला टोटल 69 बाटल्या परदेशातून आयात केलेल्या मिळून आल्या. याची जवळजवळ किंमत 3,57,819 एवढी आहे. त्याचा तपास माहितीच्या आधारे पुढे करत आहोत. आरोपीला ताब्यात घेऊन पोलीस तपास चालू आहे. अंमली पदार्थांच्या तस्करीच्या घटनांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत असताना पोलिसांची ही कामगिरी कौतुकास्पद आहे.
ही जी कारवाई केली साहेब तुम्ही, ती कशी आणि कशी केली?
हां, ही जी कारवाई केलेली आहे, आम्ही आज जो माल पकडलेला आहे हा पूर्णपणे परदेशातून आयात केलेला ड्युटी फ्री स्कॉचचा माल आहे. या मालामध्ये आम्ही जवळजवळ 69 बाटल्या जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये आरोपी पकडलेला आहे कमलेश जयरा म्हणून दरा म्हणून आरोपी पकडलेला आहे. त्याच्याकडे आम्ही 69 बॉटल जप्त केलेले. त्याचं दुकान होतं जय सच्चानंद ट्रेडर्स उल्हासनगर 1 या ठिकाणी त्याचं दुकान होतं. त्या ठिकाणी त्याचं तो इलेक्ट्रॉनिक वस्तू, लॅपटॉपच्या वस्तू वगैरे तो त्याचं रिपेअरिंगचं वगैरे काम करत होता. त्या ठिकाणी आम्हाला इन्फॉर्मल करून खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो स्कॉचच्या बाटल्याची पण विक्री करतो. त्यानुसार आम्ही पूर्णपणे स्टाफसह जाऊन तिथे छापा टाकला असता आम्हाला 69 टोटल बाटल्या परदेशातून आयात केलेल्या मिळून आल्या. त्याची जवळजवळ किंमत 3,57,819 एवढी आहे आणि याचा तपास आता आम्ही पुढील माहितीच्या आधारे करत आहोत. आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.